उमेदवार या, उमेदवार या.
Okay okay.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
हे कलाकार मेन आहे. हं? आहे की नाही?
काय सांगाल, आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजप युतीच्या उमेदवाराचा प्रचाराचा नारळ वाढवला आहे, कसा प्रतिसाद मिळतो?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पक्ष यांच्या संयुक्त युतीने येवला नगरपालिकेची निवडणूक आम्ही लढत आहोत. नगराध्यक्षपदाचे आमचे उमेदवार, त्याचबरोबर प्रभागातील सर्व उमेदवार आज इथे जे आहे प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी आलेले आहे. अतिशय चांगलं वातावरण आहे आणि युतीमध्ये जे आहे RPI सुद्धा आमच्याबरोबर सामील झालेला आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पक्ष यांच्या संयुक्त आम्ही ही लढा जो आहे आम्ही आज देत आहोत. चांगल्या वातावरणामध्ये जे आहे घराघरापर्यंत उमेदवार पोहोचलेले आहेत आणि आजपासून जे आहे मोठ्या प्रमाणात त्याचा शुभारंभ जो आहे मोठ्या फेरीने आम्ही करत आहोत.
भाऊ, महायुतीत सत्तेत असलेले आपले घटक पक्ष शिवसेना शिंदे गटाचे जे आपले मंत्री आहेत दादा भुसे यांनी काल इथेच नारळ फोडला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की येवल्यामध्ये भगवा फडकणार.
मंत्री.
कसं हे समीकरण आता जुळणार?
असं आहे की आता वेगवेगळ्या नगरपालिकांमध्ये जरी राज्यामध्ये आणि देशामध्ये आम्ही एकत्र जरी असलो तरी नगरपालिका आणि येणाऱ्या बाकीच्या निवडणुकामध्ये जे आहे सर्व पक्षांची आपापल्या परीने जी जी ताकद आहे त्या त्या पद्धतीने ते सगळेजण लढत आहेत. आता येवल्यामध्ये जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस, BJP आणि RPI अशी युती झालेली आहे आणि म्हणून जे आहे शिवसेना आणि बाकीचे जे आहे ते वेगळे लढत आहेत. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून येवल्या नगरीचा, येवल्या तालुक्याचा प्रचंड प्रमाणामध्ये जो आहे विकास जो आहे गेल्या अनेक वर्षांपासून केलेला आहे आणि लोकांना जे आहे विकासाचं महत्त्व पटलेलं आहे आणि त्यामुळे विकासाच्या बरोबर राहण्याचा मानस जो आहे येवलेकरांनी ठेवलेला असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विकासाचा दृष्टिकोन जो माणूस पुढे घेऊन जातो त्याच्याबरोबर मी राहायचा निर्णय जो येवलेकरांनी घेतलाय तोच निर्णय जो आहे येत्या नगरपालिकेमध्ये होणार आहे.
Thank you. प्रचाराचा नारळ फुटला आहे. कोणकोणते मुद्दे घेऊन आपण आता निवडणुकीत उभे रणांगणात उतरलाय?
आम्ही भुजबळ साहेबांच्या माध्यमातून विकास येवल्याचा केलेला आहे, तरी हा विकास पुढे चालू राहणार आहे. त्यासाठी साहेबांनी मला उमेदवारी म्हणून दिलेली आहे आणि हा जनतेची अहोरात्र सेवा करण्याची संधी मला दिली साहेबांनी आणि ही संधी आम्ही हमेशा ठेवणार आहे. आणि येवल्याचे रस्ते असतील, रोज पाणी मिळणार, पिण्याचे पाणी मिळणार जनतेला आणि जनता ही भुजबळ साहेबांबरोबर आहे ही अजून एकदा दाखवून दिलेली आहे.
बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. भुजबळ साहेबांच्या स्वप्नाची येवला शहराला अधिक सुंदर व प्रगतीशील बनवण्यासाठी कमळ चिन्हाला भरघोस मतदान करा व प्रचंड बहुमताने विजयी करा. मतदान मंगळवार दिनांक 2 डिसेंबर रोजी. सकाळी 7 ते